शाळा वाचवा, शाळा वाचवा, मराठी शाळा भरती करा, भरती करा, भरती करा, भरती करा, भरती करा. आपल्या शाळा, गोरगरिबांच्या शाळा, गोरगरिबांच्या शाळा, वाडी वस्तीवरच्या शाळा, गावागावातल्या शाळा, आपल्या शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा, आपल्या शाळा, सर्वांच्या शाळा, सर्वांच्या शाळा रद्द करा, रद्द करा. मराठी शाळा, उर्दू शाळा, गोरगरिबांच्या शाळा, गावागावातल्या शाळा रद्द करा, रद्द करा. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा निर्णय. सर्वांना विनंती आहे, आपण या स्तंभाच्या बाजूला इकडे येस, चला बसून घ्या प्लीज, आपण मागे होतो.
आज रत्नागिरी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक संघटना समन्वय समिती व सं संस्थाचालक संघटनेच्या वतीनं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक दिवस शाळा बंद आंदोलन करण्यात आलं आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा घेऊन निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये ज्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द करावा, ज्यामुळे र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संच मान्यतेचे अतिशय प्रतिकूल परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी प्रत्यक्षदर्शी पाहायला गेलं तर जवळपास एकशे एक माध्यमिक नववी दहावीचे वर्ग जे आहेत ते शून्य शिक्षकी होत आहेत आणि अनेक शाळा जवळपास शहात्तरपेक्षा अधिक शाळा शंभर टक्के शून्य शिक्षकी होत आहेत. त्यामुळे हा शासन निर्णय म्हणजे आपल्या जिल्ह्यावर आलेलं एक खूप मोठं संकट आहे. विशेष करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या आपल्या कोकणातल्या जिल्ह्यावर या शासन निर्णयाचा खूप प्रतिकूल परिणाम होतो आहे. त्यामुळे आम्हा सगळ्यांचं मत असंच आहे की हा शासन निर्णय पूर्णपणे रद्द करावा आणि पूर्वीप्रमाणे जी संच मान्यता होत होती तुकडीला दीड शिक्षक याप्रमाणे होणं आवश्यक आहे. आता ही मागणी केवळ शिक्षकांसाठी नाही तर खेडोपाड्यातील जी काय गोरगरिबांची मुलं आहेत, वाडी वस्तीवरल्या ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजेत. त्या गोरगरिबांच्या मुलांना त्यांच्या घराजवळ शिक्षण मिळालं पाहिजे आणि जेणेकरून आज जी शिक्षणाची गंगा अगदी खेडोपाडी गेलेली आहे ती आहे तशीच राहिली पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. म्हणजे आम्ही या ठिकाणी जे एकत्र आलेलो आहोत ते केवळ आमच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी नाही तर शिक्षण वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. राज्यस्तरावर हे आंदोलन आहे. आमचं शासनाला पूर्णपणे निवेदन आहे, आव्हान आहे की आमच्या कोकणाचा विशेष करून विचार करणं खूप गरजेचं आहे. आमचा कोकण हा प्रतिकूल आहे, कोकणाची प्रादेशिक रचना वेगळी आहे, त्यामुळे या सगळ्याचा विचार करून कोकणासाठी एक वेगळा निकष या ठिकाणी राज्य शासनानं करणं गरजेचं आहे. तत्वतः शिक्षण मंत्री महोदयांनी त्याला मान्यताही दिलेली आहे, पण अनुष अजूनही त्या अनुषंगानं रिसर्च जी आर निघालेला नाही. तर हा जो शासन निर्णय आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा रद्द झाला पाहिजे आणि पूर्वीप्रमाणेच एकंदरीत संच मान्यता झाली पाहिजे व पूर्वीप्रमाणेच शिक्षक मान्यता झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणची मागणी आहे.